सलग 3 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाने चिचपल्ली गावातील मामा तलाव फुटला असून 300 घरात पाणी शिरले आहे. ग्रामस्थांना घराबाहेर काढले जात असून सर्वत्र पाणीच पाणी असल्याने चंद्रपूर मूल मार्ग पूर्णतः बंद झाला आहे. मदतीसाठी जिल्हा प्रशासनाने धाव घेतली आहे. या जिल्ह्यासह संपूर्ण विदर्भात मुसळधार पाऊस झाल्यामुळे अनेक गावांमध्ये पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे, तर अनेक गावांचा संपर्कही तुटला आहे. अशात चंद्रपूर येथील चिचपल्ली गावातील मामा तलाव फुटल्याने 300 घरांमध्ये पाणी शिरले आहे. सर्वत्र पाणीच पाणी असल्याने अनेक जण मदतीला धावले आहेत. या घटनेची माहिती कळताच पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी तातडीने मदतकार्य पोहोचवण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. चंद्रपूर येथील चिचपल्ली गावात मामा तलाव फुटल्याने 300 घरांमध्ये पाणी शिरले. सोबतच गावातील अनेक चारचाकी आणि दुचाकी वाहने पाण्याखाली आली आहेत. घरातील वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पहाटेच्या सुमारास चिचपल्ली गावात असलेले 2 तलाव फुटून संपूर्ण पाण्याचा लोंढा गावात शिरला आणि त्यामुळे नागरिकांच्या घरांमधील धान्य, साहित्य आणि गुरेढोरे यांची मोठी हानी झाली आहे. दरम्यान या पुराची बातमी कळताच प्रशासन गावात पोहोचले. येथील 50 नागरिकांचे स्थानांतरण जिल्हा परिषद शाळा चिचपल्ली येथे करण्यात आले आहे.
तलाव रात्री 4 वाजता फुटला. 4 वाजता फुटण्याची घटना का होणार, तिथं जो दोन तलावाचा संगम आहे मधामध्ये, तिथं भोंग्याले पुरा कचरा जाम झाला जंगलाचा पुरा येऊन, आणि डिपार्टमेंटवाले वरतून मध्ये प्रत्येक नाल्याले हे केले, टाके म्हणजे आडवे हे केले, पुरा पाणी जंगलाचा तलावात आला.
खोलीकरण केले,
ओव्हर प्रेशर तलाव झाला पुरा. तलावाच्या वरून पाणी फेकायला लागला आणि वरून इकडून पाणी फेकायला लागला. पाणी फेकल्याच्या तलावाले तो तलाव सांभाळला नाही, तलाव मधात 2 जागी फुटला.
तलावावर प्रेशर पडते, प्रेशर पडल्याच्या नंतर तलाव फुटून जाते. मागच्या वर्षी मी सांगितलं तलाव फुटला होता, माती टाका, खोलीकरण करा, तुरमा चांगले बनवा, अजिबात कोणी लक्ष नाही दिले. हे आपले ना कार्यकर्ते लक्ष दिले ना कोणीच दिले. गाववाले तर काही करू शकतच नाही. हे सगळे करणार तर कोण? आपले वरचे शासनच करणार. नुकसान आमचे पुरे शेती वाहून गेली आहे, शेतीचा भरण पडला, धानाचे ढोल्या वाहून गेले, धान नुकसान गेला, घरं पडले आहेत, हे नुकसान झाले आहे. याचे दीक्षता तुम्ही घ्या.
ढोलीभर धानाची नुकसान झाली, 2-4 कट्टे का तांदळाचे झाले आणि उडीद मूग हरभरे तेवढे कटान गेलं. पूर्ण फ्रीज टीव्ही हे ते तिखट मीठ सगळं पोहायला लागलं, डबे डुबे तांदूळ गिंदूळ सगळी पूर्ण घराची नुकसान.
इथं जिल्हा परिषदची जी शाळा आहे त्या ठिकाणी आपण त्यांना राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था करत आहोत. कॉम्पेन्सेशनच्या दृष्टिकोनातून जे आपले नॉर्म्स आहेत, नैसर्गिक आपत्तीचे नॉर्म्स, त्याच्या अनुषंगाने आपण पंचनामे पण केलेले आहेत. पंचनामे आता काही सुरू आहेत आणि त्याच्यात मदत देण्याची कारवाई लगेच तात्काळ 1-2 दिवसामध्ये चालू करण्यात येईल.